जुळे सोलापूर भागातील रेणुका नगर इथल्या श्री रेणुका गणेश तरुण मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ थाटात पार पडला.
जुळे सोलापूर भागातील रेणुका नगर येथील श्री रेणुका गणेश तरुण मंडळाच्या वतीनं दहा ते पंधरा वयोगटातील मुले मुली आणि महिलांसाठी घेण्यात आलेल्या संगीत खुर्ची, खो खो, होम मिनिस्टर, गाण्याच्या भेंड्या आदी स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ मोठ्या थाटात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बॉबी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड, राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या जिल्हाध्यक्षा कविता कोडवान, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेश कार्याध्यक्ष संजय शिंदे, शहर अध्यक्ष परशुराम मगरुमखाने, मंडळाचे अध्यक्ष रितेश मगरुमखाने, ताराबाई चव्हाण, सुरेखा सलगर यांची प्रमुख उपस्थिती होती.